कर्मदंड मराठीवर लढा सत्याचा.
साहेब, पोरगा आगाव करते, त्याला अटक करा.
तो का त्यांनी वयात न बसल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतोय आणि त्यांना अटक करण्यासाठी म्हणजे हवालदार पाहिजे. मी सिनियर आहे हा, त्यावेळेस मी रजेवर असतोय. काही करा, 1.5 तारखेला मला कॉल करा, कधी फोन करा. फोन नंबर घ्या आपला 9860 2 बोकडे 1 पाट. काही अडचण पडली फोन करा, मी फरार असतोय. तर आपला पत्ता लिहून घ्या, हैराण गल्ली, परशन रोड, नापत्ता घर, बेपत्ता बिल्डिंग. ह्यांनी वयात नाही आले एवढी बार ह्यांना मिटून टाकू की जाग्यावर. काय 2-4 हजारचा तर प्रश्न आहे, टेबला खालून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार, कर्मदंड मराठीवर स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. महाराष्ट्रामध्ये लाभलेली एक लोक परंपरा म्हणजे बहुरूपी पोलीस, आणि त्या बहुरूपी पोलीस यांच्यासोबत आज आपण बातचीत करूया, जे संपूर्ण महाराष्ट्रभर आपली कला सादर करून लोकांचं मनोरंजन करत असतात. त्या बहुरूपी पोलीस सोबत आपण बातचीत करूया आणि त्यांच्याबद्दल बहुरूपी पोलीस संदर्भात जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा आणि बहुरूपी पोलीस संदर्भात ते तुम्ही जे लोककला सादर करत असतात त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं नाव दत्ता देवराव चव्हाण, राहणार मुळज, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी मी राहणार आहे. आणि थोडक्या दिवसानंतर काय झालं की एक वर्ष झालं येडोळा या गावात राहतोय मी, तुळजापूर तालुका, धाराशिव जिल्हा. तर बहुरूपी जे समाज असा आहे, त्या काळामध्ये पूर्वीच्या छत्रपती शिवाजी महाराज या काळामध्ये हरेक रूप घेऊन राज्याला माहिती देणारा हेर खात्याचा प्रमुख म्हणजे गुप्तहेर खात्याचं, त्यांचं नाव बहिर्जी नाईक असं ओळखलं जातंय धाराशिव जिल्ह्यामध्ये. आणि सोलापूर जिल्ह्यात हा रामोसी समाज असा ओळखला जातोय, स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून ओळखलं जातंय. त्या माध्यमातून अनेक वर्षे बहुरूपी गावोगाव फिरणार आणि त्यांची कला जी आहे अंगातले सादर करून उपजीविका भागविणारा हे माझी शेवटची पिढी. उद्या बहुरूपी असा होणार नाही, फक्त इतिहासमध्ये राहणार. जे कला आमच्या अंगात आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. कला म्हणजे अशी आहे, पूर्वीच्या काळात आणि थोडक्यात असं म्हणायचे, चला काकू चला लग्नाला चला, लग्नाची हवा बँडबाजा वाजवा, लेकर घ्या काकाला, लेकर घ्या काकाला, कुत्रे बांधा खांबाला, लग्न कोणाचं तर सासऱ्याचं, येणीचा गोंधळ सख्या सासूचं जावळ. जेवणाची पद्धत अशी, जेवणासाठी असं चविष्ट जेवण बनवलेलं आहे. मिठाचे लाडू, थुका लावून पोळ्या, शेंबडाची कढी, मेकडाची खीर. एक विनोद बोलतोय. विनोद म्हणजे असा की हसवण्यासाठी बोलणारा.
आणि जेवायची पद्धत हात बांधून जेवायचं, चाळणीनं पाणी प्यायचं, तव्यानं तोंड पुसायचं, गाडी खाली बसायचं. मला काय कमी नाही. आपला 40 एकर ऊस आहे पत्र्यावरती, चुलीला मोटर आहे, उचलून पाईपलाईन भेताडातून हिर पडले. शिक्षण पण माझं जास्त झालंय, 13 वर्षे पहिलीत काढलंय. 35 गुरुजी नापास आणि मी पास झाल्यामुळं सरकारनं डायरेक्ट नोकरी देऊन टाकली. आपण सदा बंद पोलीस स्टेशनचे अधिकारी, ड्युटी चालू पगार बंद, बिनपगारी फुल अधिकारी, दंगल पेटले की निघाले घरी. आमदा लग्न आहे सासऱ्याचं, इनीचा गोंधळ आहे, सख्या सासूचं जावळ आहे. तारीख 1.5, महिना 40, साल 62, तालुका घरात, जिल्हा दारात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आपण संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही हे लोककला सादर करत असतात, लोकांचं मनोरंजन करतात. शासनाकडून तुम्हाला काय मानधन वगैरे या संदर्भात काय?
आजू तर नाही, मानधन नाही, कुठलं दोन दोन पैसे भेटावं अशी सरकारकडे आमची अपेक्षा आहे, पण ते आम्हाला भेटत नाही.
या संदर्भात काय तुम्ही अर्ज वगैरे केलेला आहे तुमची बहुरूपी संघटनांनी?
अर्ज केलाय, भरपूर अर्ज केले. त्यांनी अशी अट लावली की 50 वर्षे पूर्ण झाली पाहिजे. 50 वर्षे पूर्ण झाल्यानंतर आपण ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसमोर कार्यक्रम जे सादर करतो त्यांचे लेटर पॅड डॉक्युमेंट गोळा केल्यानंतर पगार चालू होणार असं म्हणतो.
म्हणजे 50 वर्ष पूर्ण व्हायला पाहिजे. तुम्ही आता हे जे बहिरूपीचे जे लोककला तुम्ही सादर करताय, हे कितव्या वर्षापासून चालू केलेलं आहे?
आता मला सध्या 35 वर्ष झाले मी ही कला सादर करतोय अशीच.
रोजी उदरनिर्वाहासाठी काय तुम्हाला पर्याय?
पर्याय हे गाव ते गाव असं भटकत फिरणार. आज हित तर उद्या उमरगा, उमरगा झालं तर तुळजापूर, असं पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय.
लोकांचा प्रतिसाद कसं मिळतो तुम्हाला?
लोक असे म्हणतात की धनधाकट आहे, काम धंदे करायचं, खायचं. काही काही व्यक्ती असे म्हणतात की हे परंपरा जपली पाहिजे. परंपरा हे अशी आहे महाराष्ट्रामध्ये की 12 बलोतेदार, 12 बलोतेदार हे महाराष्ट्रामध्ये असल्यामुळं त्याच्यामध्ये वासुदेव, पांगुळ, मसुनजोगी, डवरी, नाथपंथी, नाथ गोसावी अशी एक भरपूर कला आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसायला पाहतात. आणि अलीकडे काय झालंय, पांगुळ नाही, वासुदेव नाही, मसुनजोगी नाही, लास्ट कला आमची बहुरूप्याची राहिली. ह्याच्या पुढे इतिहासमध्ये एवढंच राहणार की बहुरूपी म्हणून असा येत होता हसवणारा, माया बहिणीला खुश करणार, हसवणार. ह्याच्या पुढे बहुरूपी सुद्धा दिसणार नाही. लास्ट पिढी माझीच.
तर पहा तुम्ही, भारतीय संस्कृतीमध्ये अनेक कला होत, त्याचपैकी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये बहिरूपीच्या माध्यमातून जे कला चालू झालं ते कला आज तागायत जिवंत ठेवण्याचं काम आज रोजी केलं जातं. म्हणजे आपली परंपरा जोपासलं जातं. आपली परंपरा जोपासत असताना गेल्या 35 वर्षापासून हेच रोजी रोटी म्हणून सर्वत्र आपली कला सादर करत लोकांचं मनोरंजन करत आहेत. आणि यांच्याही काही शासन दरबारी मागण्या आहेत की यांच्या रोजीरोटीसाठी यांना शासनाने मानधन द्यावं, अशी मागणी यांच्याकडून आहे. परंतु शासनाने अट असं घातलेलं आहे की वयाच्या 50 नंतर यांना मानधन दिलं जाईल. म्हणजे मुळात आपली परंपरा, आपली संस्कृती टिकवणं हे तुमची आमची जबाबदारी आहे. आज बहिरूपी म्हणून आपल्यासोबत दत्ता चव्हाण यांच्याशी आपण बातचीत केलं, त्यांच्या व्यथा जाणून घेतलं, त्यांनी सादर केलेले काही विनोद आपण जाणून घेतलं. म्हणजे आपल्या विनोदी शैलीतून, आपल्या बहिरूपी रूपातून त्यांनी जे पिढ्यानपिढ्या ज्या बहिरूपी कला जे आपल्याला कधी पाहायला मिळालं नाही, ऐकायला मिळालं नाही, त्या कला आजही ते जिवंत ठेवलेले आहेत. आणि त्यांच्या कलेला नागरिकातून, अनेक नागरिकातून प्रतिसादही मिळतो, काही नागरिकातून विरोधी होतो, तरीही त्याला न जुमानता त्यांनी आपली कला चालू ठेवलेला आहे. आपलं परंपरा जोपासण्याचं काम त्यांनी आज तगत चालू ठेवलेलं आहे. आणि या बहिरूपीचीही शासनाने दखल घ्यावं आणि त्यांना लवकरात लवकर मानधन चालू करावं. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा.